सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आहे. भाजपने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील निवडणूक प्रमुख निवडले आहेत. Ahilyanagar जिल्ह्याच्या निवडणूक प्रभारी पदाची जबाबदारी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे देण्यात आली आहे. तर Ahilyanagar उत्तर जिल्ह्याची जबाबदारी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्याकडे देण्यात आली आहे. श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते यांच्याकडे नगर शहराची, तर माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्याकडे नगर दक्षिणेची जबाबदारी देण्यात आली आहे. भाजपच्या या खेळीचा आगामी निवडणुकात सकारात्मक परिणाम होईल अशा चर्चा राजकीय विश्लेषक मांडतायत. कारण विखे कोल्हे वादाचा संभाव्य फटका आता बसणार नाही असे गणित मानले जात आहे. भाजपने विखे कोल्हेंची मने खरंच साधली का? भाजप नेमकं काय सांगू इच्छितोय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाली आहे. गेल्या मंगळवारी राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला. त्यानंतर राजकीय हालचालींना वेग आला. ऍक्टिव्ह मोडवर असलेल्या भारतीय जनता पक्षाने 24 तासांच्या आत विभागानुसार निवडणूक प्रभारींची घोषणा केली. महत्त्वाचे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात गणेश नाईक तर अजित पवार यांच्या बारामतीत मुरलीधर मोहोळ यांच्याकडे निवडणुकीची जबाबदारी देऊन भाजपने आगामी काळातील इरादे स्पष्ट केलेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात विरोधी पक्षांसोबत जेवढा संघर्ष होईल तितकाच संघर्ष महायुतीतही होणार असल्याचे यामुळे स्पष्ट झाले. भाजप ही निवडणूक हलक्यात घेत नाहीये हे यावरून स्पष्ट झाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपकडून निवडणूक प्रमुख आणि निवडणूक प्रभारींची नियुक्ती करण्यात आली. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यासाठी जबाबदारी वाटप करण्यात आली आहे. त्यात नगर जिल्ह्यातील प्रभारींचाही समावेश होता. नगर जिल्ह्यात निवडणूक प्रभारी म्हणून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हेच कायम राहिलेत. तर निवडणूक प्रमुख म्हणून 3 नेत्यांवर जबाबदारी देण्यात आली आहे. त्यात नगर उत्तरेची जबाबदारी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, नगर दक्षिणेचे प्रमुख म्हणून माजी खासदार सुजय विखे पाटील, तर नगर शहराचे प्रमुख म्हणून श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. दिवंगत नेते शिवाजीराव कर्डिले हयात असते तर कदाचित दक्षिणेची किंवा नगर शहराची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली असती, परंतु भाजपने आमदार विक्रम पाचपुते यांच्यासारख्या युवा नेतृत्वावर विश्वास दाखवला. विखे पिता पुत्रांसह कोल्हेंवर जबाबदारी देऊन भाजपने एक संघ असल्याचा संदेश दिला. कोल्हे विखे वादाला फोडणी देऊन विरोधकांनी आतापर्यंत अनेकदा राजकीय पोळी भाजली. हेच लक्षात घेऊन भाजपने या दोन्ही नेत्यांना एकत्र काम करण्याची संधी दिली आहे. पेल्यातल्या वादाला पेल्यातच शमवले. यापूर्वी 2023 मध्ये राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने वाकडी येथील सभेत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कोल्हेंसाठी तेथील यश पॅलेस येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात त्यांनी युवा नेते विवेक कोल्हे यांच्यासोबत वाद बसून सोडवला जाईल असे सांगितले होते. शिवाय त्यांनी त्यावेळी स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील व सहकार महर्षी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्यातील तात्विक व मुद्द्यांच्या लढाईचीही आठवण करून दिली होती. ते म्हणाले होते की पद्मभूषण स्वर्गीय बाळासाहेब विखे व सहकार महर्षी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांची लढाई तत्वाची होती, ती मुद्द्याची होती. आज काळ बदलला आहे. संजीवनी कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे व मी एकत्र बसून भाजपच्या यापुढील सर्व निवडणुका एकत्र लढवणार आहोत.
विखेंनी कोल्हेंसाठी हात पुढे केल्याच्या घटनेला आता 2 वर्षे होऊन गेली आहेत. या 2 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय, परंतु आता निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा विखे कोल्हे एकत्र येणार आहेत. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्यावर पक्षाने विश्वास दाखवला आहे. त्यांना आता मंत्री विखेंच्या नेतृत्वाखाली पक्षाचे काम करायचे आहे. या निमित्ताने या दोन्ही सहकार सम्राटांमधील वाद संपतील अशी अपेक्षा आहे. भविष्यात विवेक कोल्हे यांच्या राजकीय पुनर्वसनासाठी ही विखेच पुढाकार घेतील या शक्यताही वाढल्या आहेत. भाजपने विखे कोल्हेंना एकत्र आणल्यामुळे मात्र विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. थोरात लंके या जोडगोळीला भाजपच्या या निर्णयाचा सगळ्यात जास्त धक्का बसल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कोल्हेंच्या नाराजीला कॅच करून महाविकास आघाडीने आतापर्यंत त्यांची अनेकदा मदत घेतली. गणेश कारखाना निवडणूक ही त्यांचेच एक उदाहरण आहे. परंतु आता विखे कोल्हेंची मने साधल्याने भाजपला आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका सोप्या ठरण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, विखे कोल्हे एक झाल्यावर भाजपची ताकद वाढेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.